जय भीम सर्वांना, नमस्कार. सर्व यूट्यूबवर माझे जे जुने नवीन सर्वांना गुड मॉर्निंग. आणि मी लावलेली आहे मेहंदी आणि मेहंदी लावून जायचं आहे ड्युटीवर. आता वेळ किती झाला? घड्याळ नाही, हाताने घड्याळ माझी सवय आहे, मग तेच पाहून राहिली. कारण आता वाजले साडेनऊ आणि साडेनऊ वाजले तरी माझी अजून कामं व्हायचीच आहे. ते आले मी लाईव्ह याच्यात लाईव्ह याच्यासाठी आली. माझा ऐकू येतो का आवाज? थांबा एक मिनिट हा. मी तर माझा आवाज ऐकू येतो नाही येत म्हणून मग मी हे आपलं लावून घेतो मोबाईलला, म्हणजे मग माझा आवाज येईल तुम्हाला, आहे की नाही? तर माझा आवाज येतो का सांगा सर्वांनी, जो कोणी लाईव्ह असेल त्यांनी. तर आज सकाळी सकाळी लाईव्ह येण्याचं कारण असंच की जे अंगणवाडी सेविका आहे त्यांची सरळ सेवा भरती होणार आहे आणि आपल्या ज्या खूप दिवसानं asha ज्या घरोघरी जाऊन काम करतात तर त्यांचं पण कुठं नाही कुठं काहीतरी व्हायला पाहिजे. या अनुषंगाने आपण काल पण मी एक व्हिडिओ बनवला की सर्वांनी एकजूट होण्याची गरज आहे आणि एकाच युनियनमध्ये येण्याचीही गरज तेवढीच आहे. तर काल त्याच्यावर जास्ती काय कोणाची रिप्लाय नाही. मला वाटते माझं चॅनल दूरपर्यंत जात नाही, असं काय काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही मला चॅनलमध्ये. पण काल लाईव्हमध्ये पण मी हेच बोलली की सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे संघटनेच्या माध्यमातून आणि संघटना जे काही करते तर ते आपल्या भल्यासाठी करते. आणि जे ज्या ज्या आशांनी किंवा गटप्रवर्तकनी जो लढाफंड आहे तो दिला नसेल तर तो देऊन द्या. कारण की जो जेव्हा आपण आपले मुंबईला आझाद मैदानावर जेव्हा आपण लढाई लढतो आपल्या अस्तित्वाची आणि आपल्या हक्काची, तेव्हा ते लढाई लढण्याकरिता खूप अशी पैशाची उलाढाल करावी लागते. कारण की तिथे जेव्हा वीस बावीस दिवस जो काही आपला संप चाललेला होता आणि तिथं कटोकट उपासानं बाया तशाच होत्या दिवस रात्र. आता सर्वांना माहिती आहे, ज्या बाया तिथं होत्या त्यांना माहिती आहे. आता मला तर वाटत नाही की सत्तर हजार अशा आहे महाराष्ट्रात, सत्तर हजार तिथं होत्या म्हणून सत्तर हजार नव्हत्या. ज्या काही दहा वीस हजार वीस हजार काय आशा होत्या किंवा शंभर दोनशे जे काही आशा होत्या, तर त्यांनी तिथं जे कष्ट घेतले. आणि आम्ही पण तीन चार वेळा तिथं गेलो. आणि माझ्या घरी आई वडिलांची तब्येत खूप बेकार होती, म्हणजे माझ्या बाबाची तब्येत खूप सिरियस होती, तरी पण मी तिथं तीन वेळा चकरा मारल्या एवढ्या दिवसामध्ये. आणि एवढं कष्टाचे दिवस काढून सी I to संघटना अशी एकमेव संघटना आहे की तिनं जेवणाचा कार्यक्रम तिथं ठेवला सर्व आशांसाठी आणि गटप्रवर्तकसाठी. जेवढं काही आपलं तिथं संप झाला तेवढ्या दिवस, तर तेवढ्या दिवस आपल्या सी I to संघटनेने, एकट्या संघटनेने तिथं जेवणाचा खर्च उचललेला आहे. आणि जेवणाचा खर्च तसाच जो आपण आझाद मैदानवर ते हे करतो, आझाद मैदान फिक्स करतो की आम्हाला इथं सरकारच्या विरुद्ध आपल्याला आंदोलन करायचं आहे, तर त्याची पण पर परमिशन आणि त्याला पण पैसे भरावे लागतात. तर ज्यांनी लढा फंड जमा केला नसेल त्यांनी लढा फंड जमा करा आणि आपल्या संघटनेला सहकार्य करा, एवढीच मी या लाईव्हच्या माध्यमातून आपण आपणा सर्वांना विनंती करत आहे. कारण जोपर्यंत तुम्ही लढा फंड हा जमा करणार नाही तोपर्यंत आता जे समोरची लढाई आहे आपली की आशांना कायम तत्वावर घेतलं पाहिजे, त्यांना सुरक्षा मिळाली पाहिजे किंवा त्यांना जे म्हातारं झाल्यावर जे ज्या सोयी सवलती म्हणजेच की पेन्शन ह्या सरकार जो देते ते गरीब लोकांना किंवा मग जे कामात नसतात त्यांना जे देतात बाराशे रुपये हजार रुपये, तर तेवढ्यात त्यांचं होत नाही. मग आपण शासनाची सेवा केली आहे तर आपल्याला काही ना काही पेन्शन मिळालं पाहिजे. या अनुषंगाने पण आपल्याला तिथं लढा द्यायचा आहे. त्याच्यामुळं तुम्ही घाई न म्हणजे हे न करता आपल्या संघटनेला मदत करा आणि आपली सी I to संघटनेनं एवढं म्हणजे कष्ट केले आणि एवढ्या कष्टातून स्वतःजवळचे पैसे लावले, संघटनेचे स्वतःचे पैसे लावले आहे. ज्या तिथं होत्या त्या मला सांगू शकतात की रोज तुम्हाला काही ना काही तिथं जेवण मिळायचं, नाहीतर मुंबईसारख्या ठिकाणी तुम्ही तुमचे काय हाल झाले असते ते तुम्ही कल्पना करू शकता. आणि तिथं राहण्याची सोय, सगळी सोय आपल्या संघटनेनं केली. तर एवढ्यासाठी मी लाईव्ह आली होती. हे मला रात्री पण सांगता आलं असतं, पण रात्री लाईव्हमध्ये खूप कमी हे होते. आणि जे बघतात ना ते लाय लाईक पण करत जा मला, कारण की जोपर्यंत तुम्ही लाईक नाही करणार माझं रेकमेंडेशनमध्ये चॅनल जाणार नाही आणि तोपर्यंत इतर लोकांना त्याविषयी माहिती होणार नाही. तर लाईव्हला जेव्हा येताना तुम्ही एक लाईक तर करू शकता ना, काय जाणार आहे त्याच्यामध्ये. तर एक लाईक करून देत जा. आता मी डोक्याला मेहंदी लावली, कारण का परवाच्या दिवशी अधिवेशन होतं आणि मी यवतमाळला अधिवेशनासाठी गेली होती संडेला. तर त्या दिवशी पण मला वेळ नाही मिळाला आणि तसंही दहा दिवस सॉरी सहा सात दिवस ड्युटीच असते आणि शनिवार रविवार भेटतो आपल्याला, तर त्याच्यामध्ये आपण हे करायचं असते. पण विषय असा झाला की अधिवेशनाला गेली, त्याच्यामुळं माझं हे कंप्लीट राहिलं आणि मी ते आज केलं. तर आजही मला ड्युटीवर जायचं आहे, मला वेळ झाला तरी मी लाईव्ह आली. तर सर्वांचे धन्यवाद करतो की मला माझ्या लाईव्हला आले आणि मला लाईक पण करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Facilitator ASHA या चॅनलला. आणि माझ्या चॅनलवरती सर्व आशा आशा गटप्रवर्तक संबंधी पगाराविषयी माहिती, जे तुमचं मानधन वाढ वाढ किंवा इतर विषय, सर्व विषयासंबंधित या चॅनलवरती तुम्हाला माहिती देण्यात येईल. आणि मला व्हिडिओ बनवण्याचा पण छंद आहे, म्हणजेच भीमाचे किंवा फिल्मी सॉन्ग, तर त्याला पण लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. एवढंच बोलून माझा लाईव्ह मी संपवते. जय हिंद, इन्कलाब जिंदाबाद, जय भीम.